नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली हे वात्सल्य आश्रमात आलेले असतात. सायली ही जुन्या आठवणीत अतिशय रमून जाते आणि हे पाहून अर्जुन देखील तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो आणि तो म्हणतो की मी पहिल्यांदाच तुला माहेरी आलेलं पाहिलं आहे आणि तुमचे हे रूप पाहून मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. तिकडे आपण पाहतो की अर्जुन, अद्वैत आणि तेजस हे दही हंडी फोडण्यासाठी आलेले असतात.
त्यावेळेस
अर्जुन म्हणतो की ज्या ज्या वेळेस दुष्ट लोक वाढतात आणि अन्याय वाढतो त्यावेळेस गोपाळाचा जन्म होतो. त्यानंतर मानसी बोलते की येत्या कृष्णा जन्माष्टमीला गायत्रीचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि तेव्हा कला आणि सायली देखील तेथे येतात आणि त्या दोघी म्हणतात की तू एकटीच नाहीस तर आम्ही सुद्धा तुझ्यासोबत आहोत. त्यानंतर आपण पाहतो की दहीहंडी फोडताना सायली वर जाऊ लागते. त्यानंतर तिथे अद्वैत येतो, तो सगळा रक्ताने माखलेला असतो. अर्जुन अद्वैतकडे धावत येतो आणि हे रक्त कुणाचं असं म्हणतो. त्यानंतर अद्वैत म्हणतो की मला तन्वीच्या जन्माविषयी बोलायचे आहे, त्याचबरोबर मला सायलीच्या आईबाबांविषयी मोठं सत्य तुला सांगायचं आहे. तर मंडळी, येणाऱ्या भागात अद्वैत हा अर्जुनला सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य सांगणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तसेच तिच्या खऱ्या आईबाबांविषयी तो अर्जुनला सत्य तो सांगणार का हे पाहणं देखील रंजक असणार आहे.
सर्व
तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.